नमस्कार, माझं नाव दिनेश साळवे, रियांस मल्टीट्रेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. हे आमचे मित्र, यांना आपण अमृत ज्यूस शेअर केलं होतं. त्यांना बऱ्याचशा अशी काही समस्या होते, आपण त्यांच्याच तोंडाकडून आहोत. नमस्कार डांगे साहेब, काय समस्या होते तुम्हाला?
नमस्कार. ते झोपेचे 2 वर्ष झाले, झोपच नव्हती लागत.
म्हणजे
दोन दोन चार चार दिवस, कधी कधी पाच पाच सहा सहा दिवस झोप नव्हती लागत व्यवस्थित.
अच्छा, म्हणजे 2 वर्षापासून तुम्हाला झोपेचा प्रॉब्लेम होता.
हां, 2 वर्ष झाले.
म्हणजे तुम्हाला गोळ्या घ्यावा लागत होता, त्यावेळेसच झोप लागत होती.
ते गोळी मी घेतली काही वेळेस, पण मला ते गोळीचं भेवच वाटत होतं. म्हणजे असं वाटत होतं गोळी घेतली तर झोप लागली सूद येते की नाही.
अच्छा. बरं बरं.
त्याच्यामुळे मी गोळी घेत नव्हतो, पण कधी कधी घ्यावंच लागायची. तर मग ते बाकी शरीर हादरून जात होतं माझं.
मग तुम्ही काय काय कुठलं प्रोडक्ट घेतलं सर सरांकडून
अच्छा अच्छा.
हे हे आमचे नितीन भोरे, आमचे दोस्त, ट्रॅक्टर सोबत राहते आमचं.
तुम्ही? अच्छा.
ते मग हे अमृत ज्यूसचा एक सल्ला दिला मला.
अच्छा, मग किती दिवसापासून घेतायत सर तुम्ही हे अमृत ज्यूस?
म्हणलं घे. तीन तीन महिने झाले.
3 महिने. आता मग झोप लागते का?
पण आता झोप आता चांगल्यापैकी लागू राहिली. 4-5 दिवस झाले, आता मस्त झोप झोप लागू
वा, जबरदस्त.
अच्छा,
राहिली.
जबरदस्त.
म्हणजे आता तुम्हाला गोळी घ्यायचं काम नाही पडत भाऊ.
नाही नाही, गोळी नाही घेत.
म्हणजे तुमची झोप पण चांगली लागू लागली आणि तुमचं जेवण पण वाढलं.
हां, नाही, जेवण होतं माझं, फक्त मला झोप लगेच लागत नव्हती आणि झोपेविना मी व्याकुळच झालतो,
अच्छा
म्हणजे
अच्छा.
असं झालं.
2 वर्षाची झोपेची समस्या 3 महिन्यामध्ये सॉल्व्ह झाली तुमची.
दोन दोन वर्षापासून. हां.
खूपच जबरदस्त सर.
आणि पायाची आग होत होती माझ्या, साऱ्या
लोक
अच्छा.
अंगाची आग व्हायची पूर्ण.
पूर्ण शरीराची तुमची आग होती,
बंद झालं ते अंगार पण आता.
मग
म्हणजे आता बिलकुल आग वगैरे होत नाही आता.
नाही नाही, आता नाही होत, नाही.
खूपच खूप जबरदस्त.
तळपाय थोडे होते गरम म्हणा, पण बंद झालं ते.
सर, तुम्ही लोकांना काय संदेश देऊ शकता त्या रियांस अमृत ज्यूसच्या संदर्भात?
लोकाला हे सांगू बा, ज्याला असं माझ्यासारखाच प्रॉब्लेम असेल त्यांनी बिनधास्त घ्यावे.
प्रॉब्लेम असेल की त्यांनी हे अमृत ज्यूस वापरावून.
हां, क्लिअर होते ना असा, हे आहेच आहे, क्लिअरच होते ना.
खूपच छान.
चालेल.
वाटत नाही असं, पण याच्यात आहेच ताकद तशी.
<laughs> नाही,
खरंच सर, खरंच.
हां,
बरेचसे लोक काय म्हणतात सर की आम्ही बऱ्याचशा दवाखान्यामध्ये खूप खर्च केला, आम्ही 3-4 लाख रुपये लावले आणि हे तुमच्या या डबड्या डुबड्यानं काय होणार हो?
मी पण 1 लाख रुपये लावले असते.
हम्म, हम्म.
मी बी कमी नाही केलं.
1 लाख रुपये तुम्ही.
1 लाख रुपये घातले मी. साऱ्या चाचण्या कर, हे कर, ते कर,
अच्छा अच्छा.
हे कर.
खूपच जबरदस्त सर.
हा, पण ते काही फरक नाही पडला.
सर, तुम्ही या रियांस अमृत ज्यूस हॅप्पी आहेत सर? या प्रोडक्टसोबत आनंदी आहेत?
हां. हा, आनंदी आहे सोबत.
चला, ओके, धन्यवाद sir.
Thank you.
Thank you.